या प्रचार सीडीजच्या निर्मितीसाठी एकमेव नाव रत्नाकर औसेकर. कॉन्टॅक्ट अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी. ऑनलाईन रेकॉर्डिंग सीडीज देणारं महाराष्ट्रातलं एकमेव नाव रत्नाकर औसेकर. एक्कावन्न आवाजांचा बादशहा रत्नाकर औसेकर. कॉन्टॅक्ट अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी.
सकाळचा भोंगा. मित्रांनो, अनेक मित्र भेटतायत, अनेक फोन येत आहेत. का हो म्हणले औसेकर, निवडणूक संपली, भोंगा बंद झाला का? पण मित्रांनो, भोंगा हा कायम चालू राहणार आहे, कारण जोपर्यंत राजकारण जिवंत आहे, जोपर्यंत भ्रष्टाचार जिवंत आहे, जोपर्यंत बंडखोरी जिवंत आहे, जोपर्यंत पक्षांची फोडाफोडी जिवंत आहे, जोपर्यंत निवडणूक जिवंत आहे, तोपर्यंत सकाळचा भोंगा हा बंद होणार नाही. त्याची तेवढा स्टॉक, तेवढं बोलण्यासारखं नक्कीच माझ्याकडे आहे. <clears throat> मित्रांनो, लातूर पुन्हा अशोकराव चव्हाणांनी देशमुखावर तोफ डागलेली आहे. एक पडला, दुसरा काठावर पास झाला. पण एक माझं थोडंसं स्पष्ट मत असतं की मी अजूनही सांगतो की देशमुखांची गडी ही मजबूत आहे. आता तुम्ही म्हणताल अमित देशमुखांकडे काय औसेकरचा ओढा सुरू झाला का, औसेकरला अमित देशमुखांनी काय पाकिट पाठवलंय, काय झालंय? पण मी जे आहे सत्य ते तुम्हाला बोलतोय मित्रांनो.
मी तर म्हणतो लातूरची भारतीय जनता पार्टी ही उंटावरची शहाणी आहेत. थोडं स्पष्ट बोलतोय मी, राग आला हरकत नाही. लातूरची भारतीय जनता पार्टी अर्ध्या हळकुंडात पिवळी झाली असं म्हणलं तर वावगं होणार नाही, कारण लातूरच्या भारतीय जनता पार्टीला एक असं काही वाटायला लागलेलं आहे की झालं तर देशमुखशाही संपली, आता देशमुखाचं इथं काही खरं नाही. पण थोडंसं तुम्ही शांतपणे जर विचार केला मित्रांनो, जर लातूरच्या या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये विनोद खटके नसते, एक थोडंसं तुम्ही इमॅजिनेशन करा, थोडंसं तुम्ही कल्पना करा की जर लातूरच्या या तिरंगी लढतीमध्ये विनोद खटके नावाचा जर हा तरुण नसला असता तर आज अमित देशमुख जवळपास तीस ते पस्तीस हजाराच्या लीडनं निवडून आले असते. मी तर म्हणतो चाळीस हजाराच्या सुद्धा. महाराष्ट्रात सर्वात जास्त बहुमताने निवडून येण्याचा मान विनोद खट अमित देशमुखांना मिळाला असता. <clears throat> फक्त या लीडमध्ये खटका जर कोणी मारला असेल तर तो मारलाही विनोद खटके. कारण आम्हाला शेवटपर्यंत भीती होती की आमचा विनोद खटके कुठं मॅनेज होतो का, विनोद खटके रात्रीतून कुठं बदलतो का, विनोद खटके इतर उमेदवारांसारखं काही वागतो का, विनोद खटके कुठेतरी बॅगा घेऊन गपचीप बसतो का. कारण विनोद खटके हा सामाजिक कार्यकर्ता जरी असला तो एक व्यापारी आहे आणि एक बुद्धिवान तरुण आहे आणि सामाजिक कार्यात त्याचं खूप मोठं काम आहे. विनोद खटके जर हा लातूरच्या राजकारणात प्रवेशच नसला असता तर अमित देशमुखांचा विजय हा जवळपास चाळीस ते एक्केचाळीस हजार हजारच्या मतानं झाला असता, असा एक माझा राजकीय अंदाज आहे मित्रांनो. कारण लातूरचा जो पूर्व भाग आहे हा देशमुख परिवाराचा बालेकिल्ला हे लक्षात ठेवा. आजपर्यंत पूर्व भागानं कधीही भारतीय जनता पार्टीला त्या ठिकाणी फार मोठी लीड कधीही दिलेली नाही. कायम काँग्रेसच्या पाठीशी, कायम विलासरावजींच्या पाठीशी, कायम शिवराज पाटील चाकूरकरांच्या पाठीशी हा पूर्व भाग राहिलेला आहे. कारण या पूर्व भागावरच काँग्रेसची मदार आहे आणि तीच मदार, तेच काँग्रेसचं हार्ट, तेच काँग्रेसची रक्तवाहिनी कापून घेण्यात आली विनोद खटक्याच्या माध्यमातून, म्हणून अमित देशमुखांची लीड कमी झालेली. त्यामुळं भारतीय जनता पार्टीनं काही भ्रमाचा भोपळा आहे. भारतीय जनता पार्टीला आता असं वाटायला लागलं की <laughs> थोडक्यात थोडक्यात नाही गेलं, तुमचं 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 मत तुम्हाला तुमचं मत तुम्हाला मिळालं, आम्ही ठीक, आम्ही नाही म्हणत नाही. शैलेश लाहोटींना सत्तर हजार होती, तुम्हाला एक लाख झाली, ते बरोबर आहे, राईट, ती गणित ट्रॅक बरोबर आहे. त्या बाबतीत आमचं कोणतंही दुमत नाही की लाडक्या बहिणीने तुम्हाला साथ दिली. अहो काय सांगायचं तुम्हाला, आज चार दिवस झाले, चार ते पाच दिवस झाले आमची भांडेवाली कामावर आली नाही. मी तिच्या नवऱ्याला फोन केला, आमच्या घरी धुनेवाली कामाला आली नाही. मी तिच्या नवऱ्याला फोन केला, अरे म्हणलं काय झालं तुमच्या बायका कामाला काय येत नाहीत आज घरात? त्यांनी सांगितलं की दादा आमची कडाक्याची भांडणं झाली, बायकोनं माझं ऐकलं नाही, बायकोनं म्हणली मी फक्त कमळावर बटन दाबणार, माझ्या सख्या भावांना मतदान करणार, म्हणजे भारतीय जनता पार्टीला महायुतीला करणार, मी कमळावर बटन दाबणार, तुम्हाला काय करते. त्याच्यात भांडणं झाली घरामध्ये. आता त्याला काय तिच्या नवऱ्याला काँग्रेसवाल्यांनी पैसे दिले होते का मला माहीत नाही, का काँग्रेसवाल्यांनी त्याला विकत घेतलं होतं का तेही मला माहीत नाही, पण काँग्रेसवाल्यांनी काही मतदान विकत घेतलं अशी लातूरात चर्चा आहे. काही व्हिडिओ सुद्धा बाहेर आली. मग घरात नवरा बायकोंची भांडणं लागली, मग ती भांडणं लागली याच्या खोलात जाण्यासाठी मी त्यांना काल फोन केला. अरे म्हणलं काय येत नाही कामावर? त्याने सांगितलं बायको गेली माहेरी निघून, आमचे झाले भांडणं, तिने दाबलं कमळावर बटन, मी दाबलं हातावर बटन. वारे वा, क्या शाबास, क्या बात है. <laughs> मित्रांनो, म्हणजे ही लातूरची सत्य राजकारणाची कहाणी मी तुम्हाला सांगतोय, काय घडलंय लातूरमध्ये. त्यामुळं आता अमित देशमुख काठावर पास झाले हे हे म्हणणं चुकीचं आहे. जे खरं आहे ते बोलावं. कारण विनोद खटके आणि अमित देशमुख जर उद्या महानगरपालिका आणि जिल्हा परिषद जर मिळून काम केलं, काही होऊ शकतं. हे राजकारण आहे मित्रांनो. आणि देशमुख कधी कुणाचे हात मिळवतील, देशमुख कधी कुणाचा काटा काढतील आणि देशमुख कधी कुणाला घरी बसवतील, कधी कुणाला सिंहासनावर बसवतील याचा कोणताही नेम नाही. हेच देशमुख अवैध धंदे करणारे, मटका बहादर, जुगार बहादर, अनेक केसेस अंगावर असलेल्या माणसांना महापौर सुद्धा करू शकतात, नगराध्यक्ष सुद्धा करू शकतात, हे लक्षात ठेवा. आणि हेच देशमुख अत्यंत चांगला, हुशार, चाणाक्ष, बुद्धिवान माणसाला घरी सुद्धा बसू शकतात. एवढी ताकद या देशमुख परिवारामध्ये, दिलीपराव देशमुखमध्ये, अमित देशमुखमध्ये, धीरज देशमुखमध्ये विलासरावजींच्या कृपाछत्राखाली नक्कीच आलेली आहे. आणि हे टाळू शकत नाहीत आपण. खरंच सांगतो मित्रांनो, मी थोडंसं स्पष्ट बोलतोय. कदाचित भारतीय जनता पार्टीचा भ्रमाचा भोपळा फुटेल, कदाचित भारतीय जनता पार्टी ज्या भ्रमात आहे की आता आमच्या कवेत आले महानगरपालिका, हे शक्य नाही आहे. कारण एवढी सोपी ही निवडणूक नाही आहे. पुढची सुद्धा महानगरपालिका आणि जिल्हा परिषद सुद्धा आता अमित देशमुख अजून जोमानं कामाला लागतील. आणि एक लक्षात ठेवा, आमदारकीला जेवढे अधिकार नाहीत तेवढे अधिकार महापौराला आहेत, तेवढे अधिकार जिल्हा परिषदच्या अध्यक्षाला आहेत. ही गोष्ट आपल्याला टाळताच येणार नाही. आणि त्याच्यातूनच या ग्रामीण भागाच्या विकासाच्या आर्थिक नाड्या जपलेल्या आहेत, लक्षात ठेवा. आणि जर आता पुन्हा एकदा देशमुखांना राजकारणात उभारी घ्यायची असेल, जर पुन्हा एकदा राजकारणात त्यांना आपलं मांड पक्की करायची असेल, त्यांना जर पुन्हा राजकारणात आपलं वर्चस्व गाजवायचं असेल <clears throat> तर त्यांना विनोद खटकेंना मॅनेज करावं लागेल. विनोद खटकेशी हातमिळवणी करावी लागेल. दोघांनी मिळून महानगरपालिका लढवाव्या लागतील आणि मग भाजपचा पराभव होऊ शकतो. आता भाजपच्या कार्यकर्त्यामध्ये चैतन्य आलेलं आहे, येणारच आहे, का नाही येणार, यायलाच पाहिजे. आणि शेवटी राजकारणामध्ये कार्यकर्त्यांचा सन्मान हा तेवढाच महत्त्वाचा आहे. मित्रांनो, आता काही काही कसं असतं, गरज सर्व वैद्य मरो अशी परिस्थिती असते. एकदा त्या कार्यकर्त्याची गरज संपली की पुन्हा मग त्या कार्यकर्त्याचा कोणी फोनही घेत नसतं, पुन्हा त्या कार्यकर्त्याला कोणी विचारसुद्धा नसतं, पुन्हा त्या कार्यकर्त्याला कोणताही सन्मान नसतो. आणि निवडणूक आहे तोपर्यंत, मतदान होईपर्यंत त्या कार्यकर्त्याला पहाटे तीन तीन वाजेपर्यंत झोपू देत नसतात हेच राजकीय नेते. असं कार्यकर्त्यांनी आम्हाला स्पष्ट बोलून दाखवलेलं आहे. अहो काय म्हणले औसेकर, काय सांगायचं म्हणले आम्हाला, ही निवडणूक वेगळीच म्हणले, आम्हाला रात्री दोन दोन तीन तीनला फोन आहे. हां, हे राजकारण आहे. यूज अँड थ्रो, वापरा आणि फेकून द्या. मी खरंच बोलतोय, मी थोडं स्पष्ट बोलतोय. काही लोकांना हे दुखणार आहे, काही लोकांना हे लागणार आहे, लागू द्या, पण त्यांना कळू द्या की जर तुम्हाला लॉंग टाईम राजकारण करायचं असेल, जर तुम्हाला राजकारणात तिथं स्थिर व्हायचं असेल तर तुम्हाला लगेच गरज संपली की लगेच टाकून देऊन नाही जमणार. अनेक कार्यकर्त्यांच्या व्यथा आहेत. काय सांगायचं म्हणजे मी नाव नाही घेणार कोणाचं, पण त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे. <clears throat> अहो काय सांगायचं म्हणजे मला रोज फोन होता, निवडणूक आहे तोपर्यंत, मतदान होईपर्यंत, पण एकदा मतदान झालं की मग मात्र आम्ही फोन लावायचं ते फोनसुद्धा उचलत नाहीत. म्हणजे ही राजकारणाची शोकांतिका आहे मित्रांनो. मी चाळीस वर्षापासून राजकारण जवळून पाहतोय, अत्यंत खोलात जाऊन मी राजकारण पाहिलेलं आहे. सिंहासनावर बसणारे हिरवळीवर आणून बसलेले मी माझ्या डोळ्याला बघितले. एक काळ असा होता की हितेंद्र ठाकूरांचा एकशे दहा व वसईमध्ये निवडून येणारे उमेदवार आज हितेंद्र ठाकूरचं पानिपत झालेलं आहे.
दोघंही पडलेले आहेत. क्षितिज ठाकूरे पडले तर हितेंद्र ठाकूरे पडलेले आहेत. त्यामुळं ही जनता आहे, कधी कोणाला हिरवळीवर नेऊन बसवेल आणि कधी कधी जमिनीवर आणेल आणि कधी कोणाला सिंहासनावर नेऊन बसवेल हे सांगता येत नाही मित्रांनो. आणि म्हणून भारतीय जनता पार्टी ही अर्ध्या हळकुंडानं पिवळी झाली असं एक माझं स्पष्ट मत आहे. ही मतं तुमची नाही आहेत, ही खटकेला पडलेली मतं ही अमित देशमुखांची आहेत असं माझं ठाम मत आहे. आणि जर खटके या निवडणुकीच्या रेसमध्ये नसला असता तर अमित देशमुख जवळपास चाळीस हजारच्या लीडनं निवडून येऊन या महाराष्ट्राचा प्रदेशाध्यक्षाची माळ त्यांच्या गळ्यात पडली असती आणि अजूनही पडण्याची शक्यता आहे. आणि जर खऱ्या अर्थानं, आता माझं तर स्पष्ट मत आहे, जर हा व्हिडिओ नाना पटोलेंनी ऐकला, जर हा व्हिडिओ काँग्रेसच्या श्रेष्ठींनी त्या कोण निरीक्षक आहेत त्यांनी ऐकला तर त्यांना नक्कीच कळेल की अमित देशमुखांची ताकद काय आहे. त्यांच्याकडं साधन आहे, समृद्धी आहे, पैसा आहे, उद्योग आहेत. फक्त आता एक स्पष्ट बोलतोय, अमित देशमुखांनी काल आमच्या मित्राबरोबर माझी चर्चा झाली, त्यांनी सांगितले की अमित देशमुखांनी शंभर टक्के राजकारण करावं, शंभर टक्के यश त्यांच्या दारात आहे, लवकरच ते मुख्यमंत्री होऊ शकतात, एवढी गट्स त्यांच्यामध्ये आहेत. पुन्हा काँग्रेसला उभारी येऊ शकते, पुन्हा काँग्रेसचा एक चेहरा बनवू शकतात. फक्त एवढंच आहे की नाना पटोले हे विरोधकांना अंगावर घेतात, अमित देशमुख थोडं सॉफ्ट घेणार. तर तो ज्याचं त्याचं राजकारणाचं गणित असतं, ज्याचा त्याचा स्वभाव असतो. बंधूंनो, कधीही असं विरोधकांना आक्रमक भाषेत किंवा कधी असं अमित देशमुख तुम्हाला टी व्हीत बोललेलं नाही दिसणार, थोडा संयमी स्वभाव आहे. त्यामुळे टीका करताना सुद्धा थोडं संयमानं करतात, बाकी लोकांच्या टीका ते सुद्धा संयमानं स्वीकारतात. हा त्यांच्या मनाचा मोठेपणा म्हणशील किंवा त्यांच्यात गुण असतील, त्यांचे गट्स असतील. मी अनेक राजकीय नेत्यांचे मुलं बघतोय, इकडे नारायण राणेची मुलं बघा आणि इकडे देशमुखांची मुलं बघा, जमीन आसमानचा फरक आहे. म्हणजे नक्कीच अमित देशमुखांमध्ये प्रदेशाध्यक्ष होण्याचे गट्स आहेत, नक्कीच अमित देशमुख काँग्रेसला उभारी देऊ शकतात. एकच आहे फक्त, अमित देशमुखांनी काँग्रेस सोडायला नको आहे. तुम्ही म्हणता हे असं का बोलतायत? अहो काय होऊ शकतं हो मित्रांनो, काही होऊ शकतं, काहीही होऊ शकतं. कारण शेवटी कसं आहे, जिकडं जास्त प्रवाह आहे तिकडं माणूस वाहत जातो, बरोबर आहे का नाही? आणि अमित देशमुखांचे विरोधी पक्षात असलेले संबंध, विलासरावजींचं आणि फडणवीसांचं मित्रत्वाचं नातं काहीही करू शकतं. अमित देशमुखांना भाजपत प्रवेश मिळू शकतो, काही सांगता येत नाही. शेवटी डुबत्या नव्यात बसणारे कोण आहे हा प्रश्न आहे. <clears throat> काँग्रेसचं पानिपत झालेलं आहे, एवढी शोकांतिका काँग्रेसची झाली, एवढं भ्रमात होती काँग्रेस लोकसभेपासून की हम करी सु कायदा, इथं आम्ही जे ठरवेल तेच होईल, अशी एक महाराष्ट्रामध्ये काँग्रेसचं एक वलय होतं, कारण लोकसभेला प्रचंड यश मिळालेलं होतं. त्यामुळं अमित देशमुखावर हे जवळपास मराठवाड्यातल्या सर्व आमदारांची जबाबदारी दिली. किती उमेद आमदार निवडून आले? लाडक्या बहिणींनी <laughs> भावांना मतदान केलं, सावत्र भावांना नाही. आता सावत्र भाऊ कोण आहे आणि सक्का भाऊ कोण आहे जास्त त्यांनी ओळखायचं. पण माझा असं एक, एक स्पष्ट मी बोलतो की पुन्हा माझ्या विषयी मी सोडत नाही की लातूरची भाजप काँग्रेसला मदत केली, लातूरची काँग्रेस भाजपला मदत केली, <clears throat> भाजपच्या नगरसेवकाच्या वार्डात काँग्रेसला बहुमत आहे आणि काँग्रेसच्या नगरसेवकांच्या वार्डात भाजपला बहुमत आहे. हे तर लातूरचं गणित आहे. म्हणून मी वारंवार म्हणतो, सकाळी लातूर, दुपारी फितूर, संध्याकाळी मोतूर. इथं काही खरं नाही कोणाचं. दिवसभर त्यांच्या रॅलीत फिरणारे त्यांचेच नगरसेवक त्यांनी विरोधात काम केलं आणि बराबर अर्चनाताईंकडे मतदान वळवलेले आहेत. का तर मी पुन्हा खाजगी विचार काय झालं, काय नाही म्हणजे एकदा भैयाला पाडायचं. अरे कशामुळं? ज्या भैयाच्या जीवावर तुम्ही मोठे झाला, ज्या भैयाचं नाव घेऊन तुम्ही जगता, ज्या भैयाच्या जीवावर तुम्ही आमदार झाला, ज्या भैयाच्या जीवावर तुम्ही आता पुढे अजून महापौरचं स्वप्न बघतायत, ज्या भैयाच्या जीवावर तुम्ही टक्केवारी खाल्ली, ज्या भैयाच्या जीवावर तुमचं राजकारण चालतं, ज्या भैयाच्या जीवावर तुम्ही मोठे झालात, त्याच भैयाला धोका. खरं बोलतोय मित्रांनो, थोडं स्पष्ट बोलतोय. अनेकांना दुखणार आहे, अनेकांना लागणार आहे माझा आजचा हा व्हिडिओ. आणि लागू द्या, काही फरक पडत, जे बोलतोय तुम्ही सत्य बोलतोय. आपलं ठरलंय सकाळच्या भोंग्यात खोटं बोलायचं नाही. बाप दाखव नाहीतर श्राद्ध घाल. जे आहे ते सत्य. आणि ज्या दिवशी मी असत्य बोलायला लागेल त्या दिवशी भोंगा बंद. सत्यता आहे आपल्या बोलण्यात, सत्यता आहे. जे खरं आहे तेच बोलणे, खोटे ना बोलणे. म्हणून गाजतो रत्नाकर औसेकरचा सकाळचा भोंगा. मी स्पष्ट बोलतोय की जर विनोद खटके ह्या निवडणुकीच्या प्रवाहात नसले असते, वंचित नसलं असतं, तर अमित देशमुखांचा विजय हे चाळीस हजाराच्या लीडनं झाला असता. तर ही गोष्ट काँग्रेसला निश्चित सुखावणारी आहे. आणि विनोद खटके काही कोणाला बांधील नाही हे लक्षात ठेवा. वंचित हे स्वतंत्र आहे. आज वंचितला गरज आहे, मनसेला गरज आहे. आज त्यांना सुद्धा त्यांचे सुद्धा उमेदवार निवडून आलेले नाही, त्यामुळे एखाद्या असं होऊ शकतं. आणि भाजप वनवे चाललेली, भाजपचं प्रचंड बहुमत आहे, त्यामुळे वंचितला आता एक चांगलं घर शोधणं गरज आहे. त्यामुळे वंचित उद्या लातूरच्या महानगरपालिकेमध्ये विनोद खटके आणि अमित देशमुख मिळून चमत्कार करू शकतात.
आणि हे होईल असं एक माझा अंदाज आहे. कारण जर महानगरपालिका ताब्यात ठेवायची असेल तर शहर ताब्यात राहतं आणि शहर ताब्यात राहिलं तरच पुढच्या सगळ्या निवडणुका सोप्या जातात, हे लक्षात ठेवा. जिल्हा परिषद ताब्यात असेल तरच ग्रामीण ताब्यात राहतं. मग जिल्हा परिषद ताब्यात राहण्यासाठी सुद्धा अमित देशमुखांना इथं कसरत करावी लागणार आहे. जे काही नाराज आहेत त्या नाराजांची फौज बांधावी लागणार आहे, त्यांना जवळ करावं लागणार आहे, त्यांच्या अडचणी समजून घ्याव्या लागणार आहे की कशामुळं आज मांजराच्या पट्ट्यामध्ये जर रमेश कराडांना मतदान होत असेल, मांजरातला शेतकरी का नाराज आहे? त्यांच्याच कर्मचाऱ्यांनी धीरज देशमुखांना मतदान का केलं नाही? हा एक प्रश्न आहे. आमच्या तर कानावर असं आलं की काही कर्मचाऱ्यांचे मतदान ग्रामीणमध्ये पण आहे, शहरात पण आहे, आणि त्यांना आदेश देण्यात आले की जावा तुम्ही शहराकडे मतदान करा, आता ग्रामीण आपलं आलं, या भ्रमात धीरज गेले का? त्यामुळे धीरज पडले का? तर रमेश कराडाचा विजय असं काही फार काही बहुमतानं नाही, असं काही पंधरा वीस हजार चाळीस हजारच्या मतानं, फार ते ते सुद्धा पाच सात हजारच्या मतानंच आहेत. त्यामुळं लगेच भारतीय जनता पार्टीनं अर्ध्या हळकुंडात पिवळं होण्याची गरज नाही आणि लगेच काँग्रेसच्या नेत्यांनी खचण्याची गरज नाही आणि कार्यकर्त्यांनी त्यांचं मनोबल कमी करण्याची गरज नाही. म्हणून पुन्हा पुन्हा मी तो शब्द वापरतो, मी माझा विषय नाही सोडत की लातूरची भाजप काँग्रेसला मदत केली, काँग्रेसची भाजप काँग्रेसनं भाजपला मदत केली, दोघांचं सटलोटं झालं आणि याच्यातून हे घडला लातूरचा इतिहास. आणि म्हणूनच मी सातत्यानं जे बोलतो की सकाळी लातूर आणि दुपारी मथुर, त्याला कारणच हे आहे, लातूर, फितूर आणि मोतूर. मित्रांनो, मी जे बोलतो थोडं सत्य बोलतोय, याच्या मागे एकच कारण आहे की अनेक जर काही काही कार्यकर्ते नक्कीच नाराज झालेले आहेत, काही कार्यकर्ते आनंदात झालेले आहेत, काही कार्यकर्ते अर्ध्या हळकुंडानं पिवळे झालेले आहेत. त्यांचा असा भ्रम झालेला आहे की झालं आता लातूर हे भाजपमय झालं, पण ह्याच भाजपमध्ये अंतर्गत कुरबुरी, याच भाजपमध्ये आता कदाचित त्यांचे नेते हे बोलणार नाहीत, कारण त्यांना त्यांची त्यांना त्यांचे त्यांचे त्यांना कोणाला नाराज करायचं नसतं, एक लक्षात ठेवा. कारण पुढे कधी कोणत्या निवडणुकीत कोणाला गरज पडेल म्हणून ते एकमेकाच्या अंगावर जात नाही. आम्हाला आम्हाला काय फरक पडणार आहे? कारण आपण काय कुठल्या पक्षाचे नाही, कुठल्या नेत्याचे नाही, कुणाचे काय आपल्याला काय फरक पडणार आहे? जे आहे ते सत्य बोलून मोकळं व्हायचं, भोंगा बसा ऐकत, आणि जे आहे ते सत्य बोलणं. म्हणून मी स्पष्ट बोलतोय, एवढ्यात हुरळून जायची गरज नाही.
आणि देशमुखांचा किल्ला अभेद्य आहे असं माझं स्पष्ट मत आहे. कारण यावेळेस लाडक्या बहिणीचा चमत्कार झालेला आहे. यावेळेस विनोद खटके नावाचा मध्ये स्पीड ब्रेकर आलेला आहे. अमित देशमुखांची स्पीड जर कोणी रोखली असेल तर नक्कीच त्याचं श्रेय आता विनोद खटके आनंदित होतील हा व्हिडिओ ऐकून, कारण जे आहे ते आहे. जर विनोद खटके मॅनेज झाले असते तर विनोदला एवढीच मतं पडलीच नसती. त्यांना त्याच्या त्याचे जे पंचवीस हजार पंचवीसचे मतदान त्यांना साबूत ठेवलेले आहेत, त्यांना सोडले नाहीत त्यांनी. जर त्यांची त्यांची ते जर खाली आले असते अजून पाच हजार आणि दहा हजारावर तर अमित देशमुखांचा विजय पंधरा वीस हजारांना झाला असता. आणि जर विनोद खटके नसलेच असते ह्या निवडणुकीमध्ये तर अमित देशमुख जवळपास एक म्हणजे चाळीस हजाराच्या लीडनं निवडून आले असते. खटकेचा स्पीड ब्रेकर अमित देशमुख दूर करतील. पुढे आता महानगरपालिका दोन तीन महिन्यावर लागते आहे. फक्त मुख्यमंत्री विराजमान व्हायला उशीर, एक माझं तर म्हणणं एक महिन्याच्या आत निवडणुकीचं वारं व्हायला लागेल महानगरपालिकेचं, नगर परिषदांचं. आणि कारण आता जवळपास चार चार वर्षापासून ह्या निवडणुका रखडलेल्या आहेत. पूर्ण <clears throat> प्रत्येक महाराष्ट्रातल्या शहरातली सुखसोयीची यंत्रणा बिघडलेली आहे. कारण अधिकारी सुद्धा अधिकारी सुद्धा नेत्यासारखे वागायला लागलेले आहेत. कारण त्यांच्यावर कोणाचा वाचच राहिलं नाही, वचकच राहिलेलं नाही. त्यामुळं लोक या लोकशाहीमध्ये लोकप्रतिनिधींना त्यांचा अधिकार मिळवण्यासाठी त्या ठिकाणी लोकप्रतिनिधी आवश्यक आहे, नगरसेवक आवश्यक आहे, नगराध्यक्ष आवश्यक आहे, महापौर आवश्यक आहे, जिल्हा परिषद अध्यक्ष आवश्यक आहे, समित्या आवश्यक आहेत, उपाध्यक्ष आवश्यक आहेत. तरच हे कर्मचारी काम करतात, तरच थोडा वचक राहतो. नाहीतर हम करे सो कायदा, घी कहाँ गया खिचडी में, प्रचंड भ्रष्टाचार. आणि म्हणून तो रोखण्यासाठी आता ताबडतोब येणाऱ्या नवीन मुख्यमंत्र्यांना ताबडतोब आदेश काढून ताबडतोब ला महाराष्ट्रातल्या ह्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या आता कामाला लावावं लागणार आहे. कारण कुठंतरी आता ही विकासाची घडी विस्कटलेली आहे. मित्रांनो, थोडंसं स्पष्ट बोललो आणि जे आहे ते बोललो. त्यामुळं मी पुन्हा एकदा माझा विषय नाही सोडत, शब्द हेच आहेत माझे की भाजपनं अर्ध्या हळकुंडानं पिवळं होण्याची गरज नाही, काँग्रेसवाल्यांनी नाराज व्हायची गरज नाही, विनोद खटकेनं त्यांचं राजकीय भवितव्य काय त्याच्यात नक्कीच शोधावं. आम्ही लगेच म्हणणार नाही की तुम्ही जावा आणि आम्ही देशमुखांच्या गळ्यात पडा किंवा आम्ही देशमुखांचे कार्यकर्ते बना, आम्ही असं कधीही म्हणणार नाही. पण शेवटी राजकीय सोय, उद्या असंही होऊ शकतं की एक पाच दहा नगरसेवक विनोद खटकेचे निवडून येऊ शकतात किंवा विनोद खटके भाजपचे उमेदवार पाडू शकतो महानगरपालिका, स्वतःचं पॅनल वंचित उभं करू शकतं. इथं एक दहा नगरसेवक जर विनोद खटके तर विनोद खटकेचं एक महानगरपालिकेवर वर्चस्व निर्माण होईल अशी शक्यता आहे. आणि जर अमित देशमुखने विनोद खटकेला मॅनेज झाले, विनोद खटकेचं मनोमिलन झालं आणि वंचित आणि काँग्रेस जर मिळून या ठिकाणी लढली कारण बहुतेक आता शिवसेना बाहेर पडायचा विचार करते. महाविकास आघाडीत शिवसेना राहील का नाही ह्याच्या बाबतीत आता माझ्या मनात शंका यायला लागली. कारण कालच शिवसेनेचे जे पराभूत उमेदवार त्यांनी सांगितले की आता या आघाडीतून बाहेर पडा. आता सगळ्यात मोठी वाताहत त्या शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसची होणार आहे. असं होऊ शकतं की बरेचसे राष्ट्रवादीचे शरद पवार गटाचे लोक एकतर बी जे पीत जातील किंवा काँग्रेसमध्ये जातील, अशी शक्यता आहे. त्यामुळे सगळ्या शक्य अशक्य तुमच्यासमोर मी बोलून दाखवल्यात. मित्रांनो, आवडलं तर नक्कीच लाईक करा, लिंक ठेवा, शेअर करा. जे आहे ते थोडं स्पष्ट बोललो, पुन्हा बोलतो की लातूरच्या भाजपनं अर्ध्या हळकुंड पिवळा व्हायची गरज नाही. हे तुमचं तुमचं मतदान तुम्ही तुमच्या तुमच्या लेवलला ठेवलेलं आहे, यात कोणतंही दुमत नाही. पण पुन्हा सांगतो की जर या ठिकाणी खटकेचा खटका नसला असता तर अमित देशमुखांना फटका बसला नसता, हे लक्षात ठेवा. त्यामुळं दरवेळेस काही खटके राहिले याची गॅरंटी नाही ना. त्यामुळं हा देशमुखांची गडी अभेद्य आहे. मी मीच व्हिडिओ केला होता, देवघरची गर्दी हटेना आणि गडीवर माणूस दिसेना. आता देवघरवर माणूस दिसेना, गडीची गर्दी हटेना, असं होईल का? तसा व्हिडिओ करायची पाळी येईल का? काही सांगताय. उद्या जर प्रदेशाध्यक्ष अमित देशमुख झाले तर मला तो व्हिडिओ करावा लागेल. काय सांगता येतं मित्रांनो, राजकारण आहे हे. जेवढं चगळताल तेवढं चिक चिकळत जाणार आहे, जेवढं खाजवताल तेवढं खाजवत जाणार आहे. बरोबर आहे का नाही? हे पहा, मला राजकारणातलं काही कळत नाही. आता लोकांना वाटतं आहे ना राजकारणात कळतात, माझा काय दोष आहे? कळतंय तर कळतंय, भोंगा चांगला आहे तर चांगला, तुम्ही ऐकताय म्हणून मी बोलतो. आवडलं तर लाईक करा. उद्या भेटू उद्याच्या भोंग्यात. नमस्कार.
आवाजाचा बादशहा Ratnakar Ausekar यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला, आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. Ratnakar Ausekar YouTube channel.